वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यामध्ये वाढत असलेल्या कोरोना रुग्णसंख्येच्या अनुषंगाने बोगस डॉक्टर कोरोना सदृश लक्षणे असणाऱ्या रुग्णांना कोरोना तपासणीबाबत सूचना न देता त्यांच्यावर चुकीच्या पद्धतीने उपचार करीत आहेत. यामुळे रुग्ण दगावतात आणि याबाबतच्या तक्रारी प्रशासनास व बोगस डॉक्टर तपासणीच्या बाबतच्या तालुकास्तरीय समितीस प्राप्त झाल्या होत्या. याबाबत कडक कार्यवाही करण्याबाबत जिल्हाधिकारी वाशिम यांनी सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने वाशिम जिल्ह्यातल्या Karnja Lad येथे गवळीपुरा येथील एस एम खान सिद्दीकी यांच्या रोशन क्लिनिक येथे रुग्ण कल्याण समितीचे अध्यक्ष गटविकास अधिकारी कालिदास तापी, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण जाधव, डॉक्टर प्रशांत वाघमारे, वैद्यकीय अधीक्षक भाऊसाहेब लहाने, नायब तहसीलदार विलास जाधव, तलाठी महेश धानोरकर, अमोल वक्ते, आरोग्य अधिकारी श्रीराव, आरोग्य सेवक मुंदे, कारंजा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश पाटील, पोलीस कर्मचारी लोणकर, विनोद महाकाळ, छाया पागृत यांनी रोशन क्लिनिक येथे पाहणी केली असता दोन रुग्णांना सलाईन चालू होते. डॉक्टरकडे डिग्रीच्या बाबत विचारणा केली असता bogus M C A M and B S A M यांचे Maharashtra institute of alternative medicine दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पाचचे course B A M S A M number A M two six three eight असे कोणतेही नूतनीकरण न केलेले प्रमाणपत्र दाखविण्यात आले. यानुसार रुग्णांना भरती करण्याचा, ॲलोपॅथिक औषधे देण्याचा, औषधाचा साठा करण्याचा अधिकार नसताना त्यांनी अधिकाराच्या कक्षेबाहेर जाऊन गैरकायदेशीरपणे कार्य केल्याचे आढळून आले आहे. दवाखान्यामध्ये ज्या रुग्णांची तपासणी अहवाल आढळले त्यावरून कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांवर सुद्धा येथे उपचार केल्याचे प्रथमदर्शनी निदर्शनास आलेले आहे. या बाबीची माहिती तहसीलदार धीरज मांजरे, पोलीस निरीक्षक सतीश पाटील यांना देण्यात आली होती. दोन्ही अधिकारी ज्यावेळी दवाखान्यामध्ये पोहोचले, तहसीलदार यांनी पाहणी करून राहुल जाधव उपविभागीय अधिकारी यांना माहिती दिली. उपविभागीय अधिकारी कारंजा यांच्या सूचनेनुसार तहसीलदार कारंजा यांनी अन्न व औषध प्रशासन अधिकारी मेटकरी यांना कार्यवाहीबाबत सूचना केल्या. सापडलेल्या औषधामध्ये लैंगिक क्षमता वाढविणाऱ्या यू व्हियाग्रा व सुहाग्रा गोळ्या, गरोदर महिलांचे रक्त थांबविणाऱ्या गोळ्या, झोपेच्या व गुंगी आणणाऱ्या गोळ्या, स्टेरॉइड ज्याचा कोरोना रुग्णांवर सुरुवातीस जास्त प्रमाणात वापर झाल्यास म्युकर मायकोसिसचा धोका निर्माण होऊ शकतो अशा गोळ्या, हाय पॉवर अँटीबायोटिक, सलाईनच्या बाटल्या आढळून आल्या. एकूण एक छोटा टेम्पो भरेल इतक्या औषधाचा विनापरवानगी साठा आढळून आला. गैरकायदेशीरपणे रुग्णांवर कोरोना उपचार करून अंदाजे पंचवीस लक्ष रुपयाचा औषधी साठा जमा ठेवून रुग्णाच्या जीवाशी खेळ करणाऱ्या बनावट डॉक्टरवर रुग्ण कल्याण समिती, अन्न व प्रशासन विभाग यांचेकडून वृत्त प्रसारित होईपर्यंत कार्यवाही सुरू होती.
कारंजा तालुक्यामध्ये वाढत असणारे कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण या बाबतीत काही नागरिकांकडून तक्रारी अशा होत्या की काही बोगस डॉक्टर जे आहेत ते रुग्णांवरती कोरोनाचे उपचार करत आहेत. त्या अनुषंगाने कारंजा तालुक्यामधील रुग्ण कल्याण समितीचे जे अध्यक्ष आहेत तापी साहेब आणि पोलीस प्रशासन आणि आरोग्य विभाग यांच्या मदतीनं या ठिकाणी रोशन क्लिनिक या ठिकाणी येऊन पाहणी केली असता वैद्यकीय अधीक्षक आणि तालुका वैद्यकीय अधिकारी यांना या डॉक्टरांची जी डिग्री आहे ती संशयास्पद आढळून आलेली आहे आणि त्या डिग्रीच्या आधारे जे उपचार केले जाऊ शकतात त्याच्या पुढे जाऊन कितीतरी मोठ्या प्रमाणावर उपचार केले जात आहेत असं इथं आढळून आलेलं आहे. या ठिकाणी लैंगिक उत्तेजक औषधं, गुंगी आणणारे औषधं, तसेच गायनिक स्वरूपाची औषधं आणि कोविड रुग्णांवर ट्रीटमेंट होईल अशी काही औषधं संशयास्पदरित्या आढळून आलेली आहेत. त्याबाबत आम्ही अन्न आणि औषध प्रशासन विभागाला त्या ठिकाणी कळवलेलं आहे. सदर कारवाई जी आहे ती माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनानुसार, माननीय जिल्हाधिकारी महोदयांच्या मार्गदर्शनानुसार करण्यात आलेली आहे. तसेच जवाहर मालानी हॉस्पिटलमध्ये सुद्धा तक्रारी आलेल्या आहेत, त्या ठिकाणी सुद्धा आमची कारवाई त्या ठिकाणी सुरू आहे. या कारवाईचा उद्देश हाच आहे की कोरोना संसर्ग संक्रमित लक्षणं असणाऱ्या रुग्णांना डॉक्टर मंडळींनी तातडीने तपासणी करण्याची सूचना देणं अपेक्षित आहे. मात्र यामध्ये जे बोगस डॉक्टर आहेत ते कोरोना रुग्णांवर उपचार करतात आणि त्या रुग्णांची परिस्थिती बिकट झाल्यानंतर तो रुग्ण आमच्या रुग्णालयामध्ये येतो आणि पर्यायाने काही वेळेला त्यांचा मृत्यू होतो. हे थांबवण्यासाठीच ही कारवाई करण्यात आलेली आहे.
विदर्भ न्यूज करिता वाशिम जिल्ह्यातल्या Karnja Lad येथून अक्षय लोटे यांचा विशेष वृत्तांत.